नमस्कार, स्टार सह्याद्री न्यूजमध्ये आपलं स्वागत. आजीचा खून करून नातवांनी केले दागिने लंपास. जालना जिल्ह्यातील चांदई एको येथील वयोवृद्ध महिलेचा खून करून दागिने लंपास करणाऱ्या आरोपींना हसनाबाद पोलिसांनी छत्तीस तासामध्ये मध्य प्रदेश बॉर्डरवर केली अटक. हसनाबाद पोलीस ठाणे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना अंतर्गत चांदई एक्को या गावामध्ये दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास चांदई एक्को शेत शिवारामध्ये गट नंबर दोनशे छप्पन्नमध्ये असलेल्या घरासमोर एक वयोवृद्ध महिला नामे केशराबाई गंगाधर ढाकणे, वयवर्ष पासष्ट, या महिलेच्या कानातून नाकातून रक्त येऊन मयत झालेल्या सदर महिलेच्या मुलांनी इतर गावातील नागरिकांनी पाहिलं. तसेच सदर महिलेचे कान तुटलेले, त्यातील सोन्याचे दागिने नसल्याचं दिसून आलं. तसेच सदर महिलेच्या हातामध्ये पंधरा भार वजनाच्या चांदीच्या पाटल्या दिसून आल्या नाहीत. त्यावरून सदर महिलेचा कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं चोरी करण्यासाठी खून करून तिच्या कानातील दागिने, हातातील चांदीच्या पाटल्याही चोरून नेल्याचं दिसून आलं. सदर महिलेच्या प्रेतावर राजूर येथील शासकीय दवाखान्यामध्ये पोस्टमार्टम केलं असता सदर महिलेचा कशानं तरी गळा आवळून खून केल्याचं पोस्टमॉर्टममध्ये निष्पन्न झालं. सदर घटनेबाबत मयत महिलेचा मुलगा नामे राजू गंगाधर ढाकणे, वय वर्ष एक्केचाळीस, व्यवसाय शेती, राहणार चांदई एक्को, तालुका भोकरदन यांनी दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे हसनाबाद येथे गुन्हा नंबर शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन तीनशे अकरा भारतीय न्याय संहिताप्रमाणे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झाला. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा संवेदनशील असल्यानं सदर गुन्ह्याचा तपास हसनाबाद पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे यांनी त्यांचे पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस अंमलदार यांच्या मदतीनं सुरू केला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना यातील मयत महिलेचा सख्खा नातू नामे प्रदीप उर्फ काकासाहेब भरत ढाकणे, वय वर्ष बावीस, हा घटनेच्या वेळी चांदई एको येथे होता, परंतु तो त्यानंतर फरार झाल्याचं पोलिसांना समजलं. तसेच त्याच्यासोबत मयत महिलेचा चुलत नातू नामे संदीप गजानन ढाकणे, वय वर्ष सव्वीस, राहणार चांदई एको, हा पण घटनेच्या वेळी गावामध्ये होता, परंतु तोही त्यानंतर फरार झाल्याचं पोलिसांना समजलं. सदर आरोपी मरत महिलेचे नातू असताना देखील त्यांच्या आजीच्या अंत्यविधीसाठी हजर नसल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आल्यानं मयत महिलेच्या नातवंडी आजीचा खून करून तिचे दागिने चोरून नेले असावेत असा पोलिसांना दाट संशय निर्माण झाल्यानं हसनाबाद पोलीस ठाण्याच्या पथकानं मध्य प्रदेश बॉर्डरवर आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दागिने रोख रक्कम दिल्यानं त्याच्या ताब्यातून जप्त करून सदर आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. तसेच सदर आरोपींना माननीय कोर्टात हजर करून सदर गुन्ह्याचा सखोल तपास पोलीस निरीक्षक संजय आहिरे त्यांचे सहकारी टीम तपास करत आहेत. श्री सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक जालना श्री अजय कुमार बन्सल, सो माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, सो माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री गणपत दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली हसनाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संजय आहिरे, पोलीस उपनिरीक्षक श्री फकीरचंद फडे, पोलीस अंमलदार नरहरी खारडे, पोलीस अंमलदार सोमीनाथ गाडेकर, पोलीस अंमलदार दीपक सोनुने, पोलीस अंमलदार नारायण सरावंडे, पोलीस अंमलदार प्रकाश बोर्डे, पोलीस अंमलदार राहुल भागिले, पोलीस अंमलदार सागर बाविस्कर, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.